जर कुणाच्या कुंडलीत बुधवार ग्रह कमी किंवा अशुभ स्थितीत असेल तर बुधवारी काही उपाययोजना केल्यास बुधची स्थिती मजबूत व शुभ होईल. नमस्कार मैत्रिणींनो, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शास्त्रात आठवड्यातील प्रत्येक दिवस काही ना काही कोणत्या ना कोणत्या देवीला किंवा देवताला अर्पण केला जातो. बुधवारी भगवान गणेशाची पूजा केली जाते. या दिवशी गणपतीची उपासना केल्यास बौद्धिक क्षमता बळकट होते आणि व्यवसायात नफा होतो आणि ती व्यक्ती तुमच्या क्षेत्रात प्रगती करते. जर कोणाच्या कुंडलीत बुध ग्रह कमी किंवा अशुभ स्थितीत असेल तर बुधवारी काही उपाययोजना केल्यास बुधची स्थिती मजबूत व शुभ होईल. आजच्या दिवशी गणेशाची पूजा केल्याने व्यक्तीचे भाग्य खुलेल आणि थोड्या संकष्टानंतरही त्याला आनंदी जीवन लाभेल. अशा लोकांचे घर पैशांनी भरलेले असते आणि त्यांना आयुष्यात कधीही पैशाची चिंता नसते. बुधवारी काही खास उपायांबद्दल येथे आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर नंबर 1 आहे, बुधवारी भगवान गणेशाचे अथर्वशीर्ष वाचा. त्यांना मोदक किंवा लाडू अर्पण करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. त्यांना गुलाब व खीर अर्पण करा. यानंतर या दोघांनाही घराला खुश करण्यासाठी प्रार्थना करा. दर बुधवारी असे केल्याने काही दिवसातच बुधची स्थिती सुधारेल. नंबर 2 आहे, जर कर्ज जास्त असेल आणि आपण ते फेडण्यास अक्षम असाल तर बुधवारी 1.25 पाव उकळवा. यानंतर त्यात तूप आणि साखर मिसळा आणि एका गाईला खायला द्या. 5 किंवा 7 बुधवारपर्यंत हे सतत करत राहा. नंबर 3 आहे, बुधवारी गणपतीला 21 किंवा 42 जावित्री अर्पण करा. यामुळे कुटुंबात लवकरच आर्थिक पेच दूर होईल. नंबर 4 आहे, मंदिरात जा आणि भगवान गणेशाला दुर्वा आणि लाडू यांना अर्पण करा आणि माता लक्ष्मीला कमळाची फुले अर्पण करा. 11 किंवा 21 बुधवारपर्यंत हे सतत करत राहा.
नंबर 5 आहे, बुधवारी एखाद्या किन्नरला पैसे दान करा आणि आशीर्वाद म्हणून काही पैसे घ्या. हे पैसे पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि धूप दिवे दाखवा. धन्यवाद.